वादाने सुरू झालेल्या सुकाणू समितीमधले मतभेद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेत. राजू शेट्टींच्या नेतृत्वात उद्या उच्चस्तरीय मंत्रिगटाची चर्चा आहे असं समितीने जाहीर केल्यानंतर लगेच रघुनाथ पाटील यांनी त्यावर तीव्र आक्षेप घेतला. मंत्रिगटाशी चर्चा करायला फक्त निवडक सदस्य जाणार नाहीत तर सर्वच्या सर्व पस्तीस सदस्य जातील असं रघुनाथ पाटील यांनी सांगितलेलं आहे. सुकाणू परिषदे समितीच्या पत्रकार परिषदेत नेमकं काय घडलं आपण पाहूया.
सरकारच्याच धोरणामुळं शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागल्यामुळं जे केसेस शेतकऱ्यांच्यावर दाखल झाले आहेत ते ताबडतोब सरकारनं केसेस मागे घेण्याचा निर्णय जाहीर करावा, शासन निर्णय करावा, याही मुद्द्याशी आम्ही ठाम आहोत. आणि या पद्धतीनं आम्ही हे निमंत्रण स्वीकारलेलं आहे आणि आमच्या वतीनं एक प्रतिनिधीमंडळ उद्या सरकारबरोबर चर्चेला जाईल.
उद्या चर्चेसाठी जाणार आहात, या समितीमध्ये कोण कोण असणार आहे, नेमकी नावं सांगा.
नाही
अजून द्या ना पस्तीस नाव आहेत.
नाही नाही, ही ही नावं या ठिकाणी संयोजक समिती जी आहे ही जवळजवळ पस्तीस विविध संघटनांची आहे. त्यातले दहा ते पंधरा लोक त्या ठिकाणी बोलणी करायला जातील आणि तो त्याची निवड करण्याचा अधिकार राजू शेट्टींना आम्ही आज आजच्या बैठकीत आता दिलेला आहे. तो सं
नाही नाही, तसा नाही होणार, तसा नाही निर्णय होणार. नाही नाही, राजू शेट्टीने कशासाठी, सगळेजण मिळून ठरवा ना.
तुम्ही करा,
मी मी करतो, असं कसं तुम्ही घ्या,
ऐका ऐका एक मिनिट, त्याच्यामध्ये नाही, दादा थोडे उशिरा आले, दादा उशिरा आले. याच्यामध्ये जे प्रमुख लोक आहेत, नाही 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 सांगा मी, नाही एक मिनिट,
अहो तुम्ही निवडा, त्याला काय फरक पडतोय? ना, काय फरक पडतोय? मग काय तीस चाळीस जण
काय फरक
एक मिनिट, तुम्ही कोणी
जाऊन चर्चा होणार आहे का?
नाही होणार, मी
बोलायचं नाही.
मग मग तेच सांगतोय ना,
सांगितलं ना मग.
या ठिकाणी आपण आपण जो.
तो तो मुद्दा कशाला करायला?